लाईव्ह घ्या, लाईव्ह.
संभाजीनगरमध्ये सकाळी एक 8 वाजता मला फोन आला होता प्रणय बर्गेंचा. त्याप्रमाणे मी आता जागेवर पाहणी करायला आलो असता न्यूट्रलची एक आर्थिंग तुटलेली दिसते, पण आता ते तुटलेली आहे. आता ती अजून त्याच्यामुळे शक्यता होऊ शकते, पण आता इलेक्ट्रिक इन्स्पेक्टर सोमवारी येणार. इलेक्ट्रिक इन्स्पेक्टर सोमवारी आले, त्यांचा रिपोर्ट घेतला की पुढची प्रोसिजर करतील. फक्त त्यांनी ज्यांचं जे नुकसान आहे तलाठी पंचनामा करून त्याचं त्यांनी त्यांची जी किंमत व्हॅल्युएशन ठरवून त्यांनी ऑफिसला सबमिट करावं, म्हणजे पुढची जे असेल डॉक्युमेंट मी करून देतो त्यांना पूर्ण.